Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा शहरालगत 29 डिसेंबर रोजी रात्री मलोनी येथील हृदयाला पिळवटून टाकणारी घटना घडली होती. शहादा मलोनी लोणखेडा 100% बंद, तणावपूर्ण शांतता. शहादा शहरालगत 29 डिसेंबर रोजी रात्री मलोनी येथील हृदयाला पिळवटवून टाकणारी घटना घडली. आईला जाब विचारण्यावरून चाकू हल्ल्यात 23 वर्षीय महिलेचा दीपाली सागर चित्ते उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्या अनुषंगाने आदिवासी संघटनेमार्फत आरोपीला कठोर कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली. या संदर्भात पोलीस विभागाला निवेदन देण्यात आले. तर दिनांक 6 रोजी शहादा शहरात बंद पुकारलाय असा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने आज शहादा मलोनी लोणखेडा कडकडीत बंद होते. यामध्ये भाजी मंडी, सोनारगल्ली, खेतिया रोड, दोंडाईचा रोड, डोंगरगाव रोडवरील दवाखाने, मेडिकल वगळता सर्व व्यापारी दुकाने बंद होते. तर परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. दिशाभूल करणारे पोस्ट व्हायरल करून शांतता भंग करणाऱ्यावर पोलीस विभागाची कडी नजर असून पोलीस प्रशासनमार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आले होते. पंचनामा न्यूज शहादेहून आमचे प्रतिनिधी कैलास सोनवणे.